सांगली प्रभाग क्रमांक 16 मध्ये सामाजिक कार्यकर्ते गजानन हुलवान यांच्या वतीने 6व्या वर्षी हजारहून अधिक भक्तांना श्री स्वामी समर्थ अक्कलकोट येथे दर्शनासाठी मोफत नेण्यात आले आहे. आज दर्शन घेऊन आल्यानंतर आरती करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. गजानन हुलवान यांचे काँग्रेस प्रदेश उपाध्यक्षा शैलजा भाभी आणि माजी आमदार नितीन शिंदे, माजी विरोधी पक्षनेते उत्तम साखळकर, वाहतूक पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दर्शन झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपले स्वामी समर्थांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. ते परवा निमंत्रण द्यायला आले होते, तेव्हा मला त्यांनी सांगितलं, तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी आलं की त्यांनी इतक्या, त्यामुळं त्या दिवसापासून त्यांनी ठरवलं की आपण सेवा करायची आणि त्यापासून ते दरवर्षी सर्व भक्तांना अक्कलकोटला घेऊन जातात आणि परत आणतात आणि आणल्यानंतर मग त्यांची आरती, प्रसाद हे सगळं जण असतं. उद्या मी पण त्या प्रसादाला नक्की आणि आरतीला हजर राहीन. सर्व तुम्हाला भक्तांना मला एकच सांगायचं आहे की तुम्हाला सर्वांना तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला हे अक्कलकोटचं दर्शन मिळतंय. आणि श्री स्वामी समर्थांची मी पण एक तुमच्यासारखीच भक्त आहे, कारण मी पण स्वामी समर्थांचा जप सारखा करत असते, नामस्मरण करत असते. मला वेळ मिळेल तेव्हा मी अक्कलकोटला जाते. मी आत्ताच त्यांना म्हटलं मी अलीकडेच अक्कलकोटला जाऊन आलेले आहे आणि असं ह्या स्वामी समर्थांचे आशीर्वाद हे ज्यांना अनुभव येतात ते खरोखरच अवर्णीय असतात आणि अद्वितीय असतात. हे काय मी आपल्याला सांगायला नको. आपण सर्वजण सर्वांना माझ्या या आपल्या यात्रेसाठी, दर्शनासाठी आपण सर्वजण निघाला, आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा आणि आपण लवकरात लवकर इथं सर्वजण सुखरूप परत यावं अशीच महाराजांच्याकडे प्रार्थना करते आणि आपल्याला शुभेच्छा देते. आणि
समर्थ दर्शन यात्रेचे संयोजक, या भागातले सामाजिक कार्यकर्ते गजाननजी हुलवाने, या कार्यक्रमाचे ज्यांच्या हस्ते या यात्रेचा शुभारंभ होतोय त्या काँग्रेसच्या नेत्या शैलजा भाभी पाटील, या भागाचे नगरसेवक उत्तमराव साखळकर, मुकुंदराव कुलकर्णी, गजानन हुलवानींच्या सुविद्य पत्नी सरिताताई हुलवाने, उपस्थित या दर्शन यात्रेसाठी जाणाऱ्या भक्त बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, गेली 6 वर्ष गजानन हुलवाने स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन आपल्याला घडवत आहेत. फार मोठं पुण्याईचं काम यामध्ये असं अनेक विधवा माता भगिनी आहेत, वयोवृद्ध महिला आहेत की ज्यांना त्या दर्शनासाठी जाता येत नाही, अशा महिलांना नेऊन त्या ठिकाणी स्वामी समर्थांचं दर्शन घडवून आणतात. त्याबद्दल सर्व माता भगिनींच्या वतीनं गजानन हुलवाने यांना लाख लाख धन्यवाद देतो. गजानन हुलवाने मी हे केलं, मी ते केलं असं स्वतः कुठंही सांगत नाही. जे काय केलंय ते मी महाराजांच्यामुळं केलं, माझी जी प्रगती झाली ती महाराजांच्यामुळं झाली, स्वामी समर्थांच्यामुळं झाली असं ते सांगतात. सगळ्यांच्याकडेच पैसा असतो, परंतु पैसा खर्च करायची दानत लागते आणि ती दानत फक्त गजानन हुलवाने यांच्याकडे आहे. कारण 40 गाड्यातून जवळपास 700 ते 800 भक्त इथून न्यायचे, त्यांच्या राहण्याची, सकाळच्या नाश्त्याची, दुपारच्या जेवणाची आणि ही यात्रा पूर्ण करून आल्यानंतर गजानन हुलवाने यांच्या राहत्या घरी महाप्रसाद घेऊन मग तुम्हाला ते घरी पोचवतात. एवढं मोठं काम करणारा दानशूर व्यक्ती जर कोण असेल तर ते फक्त गजानन हुलवाने आहेत. आणि म्हणून गजानन हुलवानेंना आपणा सर्वांच्या वतीनं धन्यवाद देतो. नक्कीच ह्याचं पुण्य तुम्हाला मिळणार आहे. भविष्यामध्ये मोठी कुठंतरी तुम्हाला संधी सुद्धा या पुण्याईच्या रूपातून येईल. ह्यांनी दिलेले आशीर्वाद हे पुण्याईच्या रूपातून तुम्हाला कुठंतरी येतील, मिळतील. आपणा सर्वांना या दर्शन यात्रेच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद.